जय भीम. मी सतीश गायकवाड. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने S C S T च्या संदर्भात जो निर्णय दिलेला आहे तो असंवैधानिक निर्णय आहे, म्हणून संपूर्ण देशभरातील फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील पक्ष संघटनांनी भारत बंद ची घोषणा केलेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र देखील बंद असणार आहे. माझी अशी विनंती आहे फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील सर्वच पक्ष संघटनेच्या संघटनांना, आपण देखील महाराष्ट्रामध्ये आपापल्या जिल्ह्यामध्ये बंद पाळावा. आपल्या या बंदच्या घोषणेला बीजेपी व आर एस एस व केंद्र सरकार घाबरलेली आहे, म्हणून काही लोकांना हाताशी धरून या बंदच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या अफवा पसरवत आहेत की बंद मागे घेतलेला आहे. पण मी आपल्याला विनंती करतो की बंद हा मागे घेतलेला नाही, बंद हा एकवीस तारखेला होणारच आहे. आपल्या वरिष्ठ नेत्यांनी जोपर्यंत अधिकृत घोषणा होत नाही तोपर्यंत बंद हा चालू राहील आणि बंद हा पाळला जाईल. जय भीम.